वर्ध्याच्या रस्त्यावर धावले हजारो तरुण, कराळे मास्तरांनी हिरवी झेंडी अन सुसाट पळाले पोट्टे. वर्ध्यात विदर्भस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. फिनिक्स अकॅडमीतर्फे नितेश कराळे यांनी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत विदर्भातील विविध जिल्ह्यातील विद्यार्थी सहभागी झाले. वर्धाच्या छत्रपती शिवाजी चौक येथून हिरवी झेंडी दाखवत या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. पुलगाव येथील मेजर डॉक्टर श्रीकांत कांदे यांनी नितेश कराळे यांनी स्पर्धकांना हिरवी झेंडी दाखवली आहे. हजारोंच्या संख्येत या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी झाले आहे. मोबाईलमुळे युवक व विद्यार्थ्यांना होणारा त्रास व मोबाईलपासून थोडा विसावा मिळवण्यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धा फायद्याच्या ठरत असल्याचे नितेश कराळे मास्तर यांनी म्हटले आहे.
26 जानेवारी प्रजासत्ताक, भारताचा प्रजासत्ताक दिन आणि राष्ट्रीय मतदार दिनाचं औचित्य साधून आम्ही वर्धेमध्ये पहिल्यांदा वर्धा मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. विदर्भस्तरीय ही स्पर्धा आयोजित केली. मला वाटलं वर्धेचेच विद्यार्थी, पण या स्पर्धेमध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, गडचिरोलीपासून मुलं मुली आले आहे. हे सगळे चिमुकले दूरदूरून आलेले आहे. काल त्यांच्यासाठी जिल्हा क्रीडा संकुल येथे राहण्याची व्यवस्था केली. मला वाटलं जास्त स्पर्धक येणार नाही, पण जवळपास 2000 स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले आहे. मुलं जे मोबाईलच्या आहारी गेले, खाली दिमाग सैतान का घर आहे, 3-3 तास मोबाईलवर वाया घालवतात रील पाहण्यात. म्हणून मोबाईलपासून कुठंतरी आपण मुलं क्रीडा खेळांकडे डायव्हर्ट केले पाहिजे. पुन्हा त्यांना वठणीवर आणण्यासाठी, मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी ही एक अभिनव उपक्रम वर्धा मॅरेथॉनचा आयोजित करून राहिलो आणि हा उपक्रम याच्यानंतरही दरवर्षी आम्ही आयोजित करू. कारण केवळ मॅरेथॉन स्पर्धा ही एक वर्ष आयोजित केल्यानं होणार नाही, तर दरवर्षी आयोजित केल्यानं होईल. यासाठी आमच्या वर्धे फिनिक्स अकॅडमीनं आणि त्यांच्या संपूर्ण टीमने खूप मागच्या 8 दिवसापासून कंटिन्यू याच्यावर काम केलं आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यात त्यांचं मोठं योगदान आहे. धन्यवाद.
अकॅडमी वर्धे यांनी आयोजित केलेल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व स्पर्धकांना मी शुभेच्छा देतो. हे प्रजासत्ताक दिनानिमित्त हा धावण्याचा उपक्रम जो सरांनी आयोजित केला, त्या धावण्याच्या उपक्रमाला सरांना आणि त्यांच्या अकॅडमीला पुन्हा एकदा खूप शुभेच्छा. विद्यार्थी आज खऱ्या अर्थाने मोबाईलच्या आहारी गेला आहेत आणि त्या मोबाईलपासून त्याला वंचित ठेवण्यासाठी मुलांनी खेळायला पाहिजे, खऱ्या अर्थाने धावायला पाहिजे, तेव्हा तंदुरुस्त राहील. आणि ही स्पर्धा सरांनी आयोजित केली, ही पहिलं वर्ष आहे, ही कंटिन्यूस सुरू राहील, यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो.
माझं नाव खुशी अतुल लपके आहे. मी अमरावतीवरून आले आहे. माझ्या शाळेचं नाव नारायणदास लड्डा हायस्कूल आहे. मला इथे खेळायचं होतं. मला इथे खूप छान वाटलं म्हणून मी इथे आली खेळायला.
नाव देवयानी विलास कराळे. मी इथं मॅरेथॉन खेळायसाठी आली आहे. आम्हाला मॅरेथॉन आमच्या सरांनी सांगितलं बा इथे इथे मॅच आहे.